मित्रांनो, ब्रेन रूल्स या पुस्तकात लेखक john medina बोलतात की सायन्स आपल्या डेली आयुष्याला बदलू शकतो. या पुस्तकात त्यांनी जे 12 rules सांगितले आहेत ते rules आपल्याला समजवतात की मेंदू कोणत्या कंडिशनमध्ये सर्वात चांगले काम करू शकतो. मग तुम्ही स्टुडंट असो, हाऊसवाईफ असो, एम्प्लॉय असो किंवा एक बिझनेसमॅन, तुम्ही या रूल्सला तुमच्या जीवनात अप्लाय करून तुमचे जीवन बदलू शकतात. तर चला डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. तर रूल नंबर 1 आहे एक्सरसाइज. लेखक बोलतात की एक ॲव्हरेज होमोसेपियन्स दिवसातून जवळपास 20 किलोमीटर चालायचा. याचा अर्थ हा आहे की आपल्या मेंदूचा विकास हा 8-8 तास बसून नाही झालेला, हा चालल्याने, फिरल्याने, एक्सरसाइज केल्याने झालेला आहे. जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा BDNF नावाचा प्रोटीन आपल्या मेंदूमध्ये तयार होतो. हा प्रोटीन आपल्या मेंदूच्या विकासासाठी एक चमत्काराप्रमाणे असतो. एक्सरसाइज केल्याने मेंदूमध्ये ऑक्सिजन फ्लो वाढतो. यामुळे आपल्या मेंदूत जमा फ्री रॅडिकल कमी होतात. एक्सरसाइज केल्याने आपली बॉडी आपल्या अन्नातून जास्त एनर्जी वापरते. आपल्या बॉडीच्या प्रत्येक सेलमध्ये ब्लड फ्लो वाढतो आणि जेव्हा ब्लड फ्लो वाढतो तेव्हा आपली बॉडी नवीन ब्लड वेसल्स बनवायला सुरुवात करते. यामुळे आपल्या ब्लडचे काम सोपे होऊन जाते, जसे की व्हिटॅमिन आणि मिनरल्स यांना मूव्ह करणे आणि वेस्ट संपवणे. या सर्वांचा शेवटी फायदा होतो तो आपल्या मेंदूला. रूल नंबर 2 आहे सर्व्हायवल. आपला मेंदू हा एक सर्व्हायवल टूल आहे. हा आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी बनलेला आहे. लेखक बोलतात की माणूस यासाठी जिवंत राहू शकला कारण की त्याने दुसऱ्यांसोबत कोऑपरेट करणे शिकून घेतले, टीम बनवणे शिकून घेतले आणि आपण अशाच प्रकारे जिवंत राहू शकतो. एक दुसऱ्याला समजून घेणे हाच सर्व्हाइव्ह करण्याचा बेस्ट मार्ग आहे. जंगलात पण सर्व्हाइव्ह करण्यासाठी आपल्याला रिलेशनशिपने खूप मदत केली. हीच गोष्ट ऑफिस आणि शाळेमध्ये पण लागू होते. जर कोणी आपल्या बॉस किंवा टीचरसोबत सुरक्षिततेची जाणीव नाही करत तर तो त्याचा परफॉर्म नाही चांगला देऊ शकत. जर एका स्टुडंटला असे वाटते की त्याला चुकीचे समजले जात आहे कारण की त्याचे टीचर त्याच्यासोबत त्या प्रकारे कनेक्ट नाही होत आहे ज्या प्रकारे तो स्टुडंट शिकतो, तर त्या स्टुडंटला एकटेपणाची जाणीव होते. तर आपली कामाची जागा आणि क्लासरूममध्ये पण एकमेकांना प्रोत्साहित करणे आणि एकमेकांना मदत करणारी संस्कृती असली पाहिजे. रूल नंबर 3 आहे वायरिंग. प्रत्येक मेंदूमध्ये वेगळी वायरिंग झालेली असते. ज्या पण गोष्टी तुम्ही बोलतात, ज्या पण गोष्टी तुम्ही शिकतात, या खरं पाहता तुमच्या मेंदूला रिवायर करतात. यामुळे तुमच्या मेंदूमध्ये फिजिकल बदल होतात. पहिले मानले जायचे की इंटेलिजन्सच्या 7 कॅटेगरी असतात. नंतर समजले की इंटेलिजन्सच्या 700 करोड कॅटेगरी असू शकतात. म्हणजेच प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारे विचार करू शकतो. प्रत्येक माणसाचा मेंदू हा एकमेकांपासून वेगळा असतो. प्रत्येक स्टुडंटचा, प्रत्येक एम्प्लॉई, प्रत्येक कस्टमरचा मेंदू वेगवेगळ्या प्रकारे वायरिंग केलेला असतो. एवढेच नाही तर जुळ्या लोकांचा मेंदू पण वेगवेगळा वायरिंग झालेला असतो. तुमचा मेंदू ज्या प्रकारे इन्फॉर्मेशन जमा करतो, जगातला कोणताच मेंदू त्या प्रकारे इन्फॉर्मेशन जमा नाही करत. प्रत्येक मेंदू वेगवेगळ्या प्रकारे काम करतो. आपल्या मेंदूचे वेगवेगळे भाग वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या स्पीडने वाढतात. हे सत्य आपल्या एज्युकेशन सिस्टीमने दुर्लक्षित करून ठेवलेले आहे.
या गोष्टीला मी एका सोप्या उदाहरणाने समजावले तर असे समजा की एका शाळेत चौथीच्या वर्गात 30 मुले आहेत. आता ज्या प्रकारे त्या वर्गात प्रत्येक मुलगा वेगवेगळा आहे, कोणी उंच, कोणी बुटका, कोणी जाडा, कोणी सुकडा, कोणी काळा, कोणी गोरा आहे, त्याचप्रमाणे त्या मुलांचे मेंदू पण वेगवेगळे आहेत. सर्व मुले 8 वर्षाची तर आहेत, पण त्यांचे मेंदू एकसारखे विकसित झालेले नाहीत. कोणाच्या मेंदूमध्ये काही भाग डेव्हलप झालेले आहेत, तर कोणाच्या मेंदूमध्ये कोणती तरी दुसरे भाग डेव्हलप झालेले आहेत, तर कोणाच्या मेंदूमध्ये काही भाग कमी डेव्हलप झालेले आहेत. पण सर्वांना शिकवले जाते एकसारखेच, हे मानून की सर्वांचे मेंदू एकसारखे डेव्हलप झालेले आहेत, पण तसं काही नाहीये. रूल नंबर 4 आहे अटेन्शन. आपला मेंदू बोरिंग गोष्टीवर अटेन्शन नाही देत. या व्हिडिओला बघताना करोडो न्यूरॉन्स तुमचे लक्ष या व्हिडिओवरून काढण्याचे प्रयत्न करत आहेत, पण त्या करोडो न्यूरॉनमधून काही जणच यशस्वी होतात आणि बाकींना तुम्ही नोटीस नाही करत. काय तुम्ही आत्ता तुमच्या पायाला फील करू शकतात? जोपर्यंत मी हे बोललो नव्हतो तोपर्यंत तुमचे लक्ष तुमच्या पायावर कदाचितच नसेल. आपला मेंदू मल्टीटास्किंगसाठी नाही बनलेला. तुम्ही या व्हिडिओला बघता बघता तुमचा पाय तर हलवू शकता, पण जेव्हा गोष्ट येते कठीण कामांची तेव्हा आपण ते नाही करू शकत. गाडी चालवताना मोबाईलवर बोलणे एक प्रकारे दारू पिऊन गाडी चालवण्यासारखे आहे. जेव्हा आपण आपला फोकस एका कामावरून दुसऱ्या कामावर आणतो, यासाठी आपल्या मेंदूला मेहनत करावी लागते. यात सेकंदाच्या काही भागाचा वेळ लागतो. त्यामुळे मोबाईल फोनवर बोलणारे लोक अर्धा सेकंद उशिराने ब्रेक मारतात आणि त्यांच्याच गाड्या जास्त ठोकल्या जातात. शाळेत आणि ऑफिसमध्ये अशाच प्रकारची मल्टीटास्किंग करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. तुम्ही कोणत्याही ऑफिसमध्ये जा, तुम्हाला हे दिसेल की लोक इमेज पण पाठवत आहेत, त्याचवेळी फोनवर पण बोलत आहेत आणि व्हॉट्सअपवर पण चॅटिंग करत आहेत. रिसर्चर्सकडून समजले आहे की मल्टीटास्किंग केल्याने चुका 50% वाढतात आणि कामात पण दुप्पट वेळ लागतो. रूल नंबर 5 आहे मेमरी. लक्षात ठेवण्यासाठी रिपीट करा. मानवी मेंदू हा फक्त 30 सेकंदासाठी कोणत्याही माहितीचा फक्त 7 पीस लक्षात ठेवू शकतो. म्हणजे जर कोणी तुम्हाला त्याचा फोन नंबर सांगितला आणि तुम्ही त्याला फक्त एकदाच ऐकले किंवा एकदाच वाचले तर तुम्हाला त्याचे फक्त 7 नंबरच लक्षात राहतील, ते सुद्धा फक्त 30 सेकंदासाठी. जर तुम्ही 30 सेकंदानंतर त्या नंबरला तुमच्या मेंदूत पुन्हा पुन्हा रिपीट नाही करणार तर तुम्ही तो नंबर विसरून जाणार. तर तुम्हाला एका पार्टीमध्ये प्रिया भेटली आहे आणि तुम्हाला तिला लक्षात ठेवण्यासाठी मदत हवी असेल तर तुमच्या मेंदूमध्ये तिच्याबद्दल थोडी अजून माहिती रिपीट करा की प्रियाने ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला होता आणि ब्ल्यू माझा फेवरेट कलर आहे. ही पण मस्करी नाही आहे. एकानंतर एक अभ्यासात हे समजले आहे की गोष्टी रिपीट केल्याने आपली मेमरी वाढते. रूल नंबर 6 आहे स्लीप. जर तुम्हाला वाटत आहे की तुमच्या मेंदूमध्ये नको ते विचार आणि नको त्या भावना येत आहेत तर तुम्ही याकडे लक्ष द्या की काय तुम्ही लेट नाईट जागरण करत तर नाहीत ना. काही दिवसांपूर्वी मी नोटीस केले की मी चिडचिडा बनत चाललो आहे. मी छोट्या छोट्या गोष्टींवर रागावत होतो आणि मला नेहमी माझं डोकं जड वाटायचं. आठवड्यात 2 व्हिडिओ अपलोड करण्यासाठी स्क्रिप्ट लिहायला मी रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत जागरण करायचो.
ज्या ऑडिओ रेकॉर्ड करायचो त्यांना ॲनिमेटेड करायचो. जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी मी जास्त रिसर्च करायचो. यामुळे घडत असे होते की माझी झोप पूर्ण होत नव्हती आणि हेच कारण होते माझ्या चिडचिडेपणामागचे. जेव्हा आपली झोप पूर्ण नाही होत तेव्हा आपला मेंदू नको ते विचार आणि भावनांना क्लिअर नाही करू शकत. मी तुम्हाला एक खूप इंटरेस्टिंग आणि रिअल लाईफ स्टोरी सांगतो पीटर ट्रिपची. 1959मध्ये रेडिओ शो होस्ट पीटर ट्रिपने चॅरिटीसाठी पैसे जमा करायला एक वेगळा मार्ग अवलंबला. त्यांनी ठरवले की न्यूयॉर्कमधील सर्वात बिझी एरिया टाइम स्क्वेअरमध्ये ट्रान्सपरंट काचेने बनलेल्या एका बूथमध्ये 200 तास न झोपता घालवतील आणि रेडिओवरती त्यांचा शो तिथूनच ब्रॉडकास्ट करतील. त्यांनी फेमस स्लीप रिसर्चर्स विल्यम डिमेंट आणि दुसऱ्या रिसर्चर्स लोकांना पण या दरम्यान त्यांची तपासणी करण्यासाठी सांगितले. रिसर्चर्सने बघितले की पहिले 72 तास तर सर्व काही ठीक होते. ट्रिप पण त्यांचा 3 तासाचा शो पूर्ण जोशाने आणि ह्युमरसोबत पूर्ण प्रोफेशनल पद्धतीने करत होते. पण त्यानंतर गोष्टी बदलल्या. ट्रिप चिडचिडे बनले. ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना वाईट बोलू लागले. 100 तास जागरण केल्यानंतर रिसर्चर्सने त्यांची कॉग्निटिव्ह स्किल्स म्हणजेच त्यांची विचार करण्याची, समजण्याची, कृती करण्याच्या स्किलचे टेस्ट केले तर ते त्याला पूर्ण नाही करू शकले. 120 तासानंतर म्हणजेच 5 दिवसानंतर ट्रिपमध्ये मेंटल इम्बॅलन्सचे रिअल चिन्ह दिसू लागले. स्लीप रिसर्चर्स विल्यम डिमेंट यांनी सांगितले की ट्रिप यांना रात्रीच्या वेळी अक्यूट पॅरानॉइड सायकोसिस व्हायचा, म्हणजेच त्यांना अशा गोष्टी दिसायच्या ज्या तिथे नसायच्या. ट्रिपला वाटायचे की त्यांना झोपवण्यासाठी काही लोक त्यांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या टाकत आहेत. ते जास्त हिंसक बनले होते. 200 तास झाल्यानंतर ट्रिप सरळ त्यांच्या घरी गेले आणि खूप दिवस झोपूनच राहिले. तर हे असे होते जेव्हा आपण आपली झोप पूर्ण नाही घेत. रूल नंबर 7 आहे स्ट्रेस. स्ट्रेसमध्ये राहणारे मेंदू कोणतीही गोष्ट लवकर नाही शिकत. लेखक बोलतात की आपला मेंदू स्ट्रेससोबत फक्त 30 सेकंद लढण्यासाठी डिझाईन केला गेलेला आहे. हा लाँग टर्म स्ट्रेससाठी डिझाईन नाही झालेला. ते बोलतात की प्राचीन काळात टोकदार दात असलेला वाघ तुम्हाला खायचा किंवा तुम्ही पळून जायचे. जे पण व्हायचं ते 30 सेकंदाच्या आत होऊन जायचं. हा स्ट्रेस 30 सेकंदाचाच असायचा. पण आजच्या वेळात होऊ शकते की तुमचा बॉस वाईट असेल, म्हणजेच टोकदार दात असलेला वाघ तुमच्या दारातच उभा आहे कित्येक वर्षापासून. होऊ शकते की तुमच्या लग्नानंतरचे आयुष्य खराब असेल, तर होऊ शकते की टोकदार दातांचा वाघ तुमच्या बेडवरच असेल कित्येक वर्षापासून. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांनी अभ्यासात चांगली प्रगती करावी, तर तुमचे तुमच्या लाईफ पार्टनरसोबत चांगले रिलेशन असले पाहिजेत. आणि तुमच्याजवळ फक्त एकच मेंदू आहे. हाच मेंदू तुमच्याजवळ घरी पण असतो आणि हाच मेंदू तुमच्याजवळ कामावर पण असतो. घरी जर तुम्हाला स्ट्रेस होतोय त्याचा परिणाम कामावर होईल आणि कामावर होणाऱ्या स्ट्रेसचा परिणाम घरी होईल.
रूल नंबर 8 आहे सेन्सरी इंटिग्रेशन. आपले जे 5 सेन्सर आहेत, बघणे, टच करणे, वास घेणे, चव घेणे आणि ऐकणे, या सर्व एकसाथ मिळून काम करण्यासाठी बनलेले आहेत. लेखक बोलतात की काहीही आठवण्यासाठी किंवा लक्षात ठेवण्यासाठी कोणत्याही एका सेन्सवर डिपेंड नाही राहिले पाहिजेत. उदाहरण, जर तुम्ही काहीतरी वाचत आहात, जर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहे तर वाचतेवेळी तुम्ही तुमच्याजवळ एक परफ्यूम किंवा सेंटचा वापर करा. जेव्हा पण तुम्ही त्या गोष्टीला आठवण्याचा प्रयत्न करणार की तुम्ही काय वाचले होते, तेव्हा तुम्ही परत त्या परफ्यूमचा वास घ्या, तुम्हाला ती गोष्ट लगेच आठवेल. रूल नंबर 9 आहे विजन. हा सर्वात महत्त्वाचा सेन्स आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट ऐकतो तेव्हा 3 दिवसानंतर आपल्याला ती गोष्ट फक्त 10% लक्षात राहते, पण जेव्हा तुम्ही त्या गोष्टीला बघता तेव्हा ती 65% लक्षात राहते. लेखक बोलतात की प्राचीन काळात आपण धोक्याला बघूनच ओळखले आहे आणि अन्नसुद्धा बघूनच ओळखले आहे. चित्र हे अक्षरांना मागे टाकतात, कारण की आपला मेंदू गोष्टींना अक्षरांमध्ये नाही तर चित्रांमध्ये बघतो. जर मी तुम्हाला बोललो की एका मोबाईलबद्दल विचार करा, तर तुम्ही 1 सेकंदासाठी मोबाईलबद्दल विचार करा. केला विचार? तर तुमच्या डोक्यात मोबाईलचे चित्र आले की मोबाईल नावाचा शब्द, तर आपला मेंदू चित्रांमध्ये विचार करतो, त्यामुळे आपण चित्रांद्वारे लवकर शिकतो. रूल नंबर 10 आहे जेंडर. मेल आणि फिमेल दोघांचे मेंदू वेगवेगळे असतात. फिमेलच्या तुलनेत मेलमध्ये शिझोफ्रेनिया जास्त असतो. या उलट मेलच्या तुलनेत फिमेलमध्ये जास्त एन्झायटी आणि डिप्रेशन असते. मेलमध्ये अँटीसोशियल बिहेवियर जास्त असतो, जास्त करून अल्कोहोलिक आणि ड्रग ॲडिक्ट मेलमध्ये आढळतात. तर भूक न लागण्याचे प्रमाण फिमेलमध्ये जास्त आढळते. जेव्हा रिसर्चर्स लॅरी काहीने एक एक्सपेरिमेंट केला तेव्हा त्यांना समजले की स्ट्रेसच्या वेळी मेलच्या राईट ब्रेनच्या हेमिस्फिअरचा ॲमिगडेल ॲक्टिवेट होतो, ज्यामुळे सिच्युएशनला आउटलाईन करून ते सिच्युएशनला आरामात समजू शकतात. जेव्हा फिमेलला स्ट्रेस होतो तेव्हा त्यांच्या ब्रेनच्या लेफ्ट हेमिस्फिअरचा ॲमिगडेल ॲक्टिवेट होतो, ज्यामुळे त्या सिच्युएशनच्या डिटेल समजू शकतात. रूल नंबर 11 आहे एक्सप्लोरेशन. आपण पॉवरफुल आणि नॅचरल एक्सप्लोरर आहोत, म्हणजेच आपले मेंदू एक्सप्लोअर करण्यासाठी बनलेले आहेत. आपण कसे शिकतो याचा सर्वात चांगले उदाहरण आहे लहान मुले. लहान मुले प्रत्येक गोष्टीला उलटून पालटून बघतात, त्यांना एक्सप्लोअर करतात, त्यांचे निरीक्षण करतात. ही उत्सुकता आपल्यामध्ये जन्मता असते. ही उत्सुकता आणि उलगडा करण्याची इच्छा ही आपल्यात नेहमीच असते, मग आपण क्लासरूममध्ये असो किंवा ऑफिसमध्ये. रूल नंबर 12 आहे म्युझिक. हा रूल पुस्तकाच्या फर्स्ट एडिशनमध्ये नव्हता, लेखकाने याला सेकंड एडिशनमध्ये टाकलेले आहे. एका अभ्यासात रिसर्चर्सने शाळेच्या मुलांना आठवड्यातून 2 वेळा म्युझिकचे लेसन देणे सुरू केले. त्यांनी हे निरीक्षण केले की यामुळे मुलांचा न्यूरो आर्किटेक्चर बदलू लागला. यामुळे मुलांची रायटिंग स्किल इम्प्रूव्ह झाली, त्यांना शब्द ओळखणे पण सोपे जाऊ लागले. 10 वर्ष वयाची मुले जी मागच्या 3 वर्षापासून म्युझिकची ट्रेनिंग घेत होते, त्यांची वोकॅब्युलरी आणि नॉन व्हर्बल रिझनिंग स्किल त्या मुलांच्या तुलनेत खूप जास्त चांगली झाली जे म्युझिकची ट्रेनिंग नव्हते घेत.
तर मित्रांनो, हे होते मेंदूचे 12 नियम ब्रेन रूल या पुस्तकातून, ज्याचे लेखक आहेत john medina. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल आणि घंटी दाबली नसेल तर सबस्क्राईब करून घंटी वगैरे दाबून टाका यार, कारण पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. Thanks for watching. नमस्कार.